झाली तरी मी हरकत नाही पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही शेतकऱ्यासाठी मी फासा तयार आहे तसीलदार साहेबांचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन मला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा होतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात तुम्हाला जाणीव आहे पाहिजे या गोष्टीची काय हया शेत हो तशीदाराची गाडी फोडली उद्या आमदाराची फोडतो हा चढा येत आहे शेतकऱ्यासाठी शेत